परवापासून I P L सुरू होते अगदी बावीस तारखेला आणि कलकत्त्याला त्याचं उद्घाटन होणार आहे. तुम्ही सगळे बघणार आहात, मला माहिती आहे, पण नुसतं बघू नका, तर तुमचे अंदाज वर्तवा आणि मिळवा माझ्याकडनं एक स्मार्ट वॉच भेट. होय, मी देणार आहे आणि ह्याच्यात कुठलाही जुगार नाही, कुठलीही एंट्री फी नाही, कुठलीही वर्गणी नाही, कुठलीही जाहिरात पण नाही. आणि हे स्मार्ट वॉच तुमचं होऊ शकतं फक्त याच्यासाठी जास्तीत जास्त मॅचेसचे अंदाज ज्याचे बरोबर येतील त्याला हे स्मार्ट वॉच माझ्याकडून भेट. अगदी याच्यासाठी करायचंय काय? काही नाही. पहिली गोष्ट, आता हा व्हिडिओ पाहिला, हा दुसऱ्यांना फॉरवर्ड करा, तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या सर्वेची लिंक दिलेली आहे. ती सर्वेची लिंक तुम्हाला रोज मिळत राहील रोजच्या व्हिडिओ बरोबर आणि त्या दिवशीच्या मॅचचं डिटेल सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि अंदाज मात्र मॅच सुरू होण्यापूर्वी द्यायचा आहे, हा, नाहीतर मॅच सुरू झाली, टॉस कोणी जिंकला मग तुम्ही अंदाज द्याल, अजिबात जमणार नाही. साडेतीनची मॅच असेल, तीन वाजता अंदाज द्यायचा आहे, तीन नंतर आलेला अंदाज गृहीत धरला जाणार नाही. दुसऱ्या दिवशी ज्यांनी अंदाज दिलेले आहेत त्यांचे स्क्रीनशॉट मी सगळे डिस्प्ले करणार आहे आणि सगळ्यांना बघता पण येणार आहे, त्यामुळे तोही प्रॉब्लेम नाही. पण थोडा वेळ लागेल स्मार्ट वॉच मिळवायला, कारण अठ्ठावन्न सामने आहेत पहिल्या सत्रामध्ये. पहिल्या सत्रातले अठ्ठावन्न सामने झाल्यानंतर अठ्ठावन्न पैकी तुम्हाला निदान काही कारणांनी राहतील अठ्ठेचाळीस सामन्यांमध्ये तरी पोलमध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि त्यापैकी जो जास्तीत जास्त जिंकेल त्याला मिळेल स्मार्ट वॉच. आणि एकपेक्षा जास्त विजेते झाले तर शक्यता कमी आहे. बघू त्या दिवशी काय करायचं ते. तेव्हा विसरू नका, यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यातल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून व्हॉट्सअप चॅनलमधल्या सर्वेमध्ये सहभागी व्हा आणि जिंका नुसता अंदाज बांधून एक स्मार्ट वॉच. आणि खरंच हे सुंदर आहे, याच्यात फोन पण चालतो, म्हणजे ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे. मी स्वतः वापरतो, विराट कोहलीचं त्याला ब्रँड अँबॅसेडर आहे. अशा पद्धतीचं एक स्मार्ट वॉच मी तुम्हाला देणार आहे आणि ते घरपोच, अगदी कुरिअरचा खर्च सुद्धा मीच करणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, संजय वैशंपायनला जॉईन करा आणि मिळवा I P L अंदाज वर्तवून एक स्मार्ट वॉच फ्री. फ्री नव्हे, भेट नव्हे, मिळवा एवढंच पुरे. धन्यवाद. आलंय का ह्याच्यात काय?